नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर हिंदू धर्मानुसार ग्रंथानुसार प्रत्येक महिन्यातली संकष्ट चतुर्थी खूप खास असते. त्यानुसार जून महिन्यातील संकष्ट चतुर्थी यंदा आज चौदा जून वार शनिवार, तर आज अत्यंत शुभ दिवशी आलेली आहे. हा दिवस खूप शुभ मानला जातो. ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित केली जाते. कोणतेही शुभ काम करण्याआधी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. गणपती बाप्पाला गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या सर्व संकटाचा नाश करत असतात, म्हणून त्यांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे आणि संकटमोचन म्हटले गेलेले आहेत. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली जाते. गणपतीच्या विविध रूपांची पूजा करून गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले जाते आणि शुद्ध पवित्र गंगेच्या स्नानाने आंघोळ करून या दिवशी पवित्र स्नान करून गंगेमध्ये असेल किंवा घरामध्ये आंघोळीच्या बादलीमध्ये गोमूत्र टाकून शुद्ध आपलं शरीर केले जाते. आणि जेव्हा आपण पूजा करत असतो त्या पूजेचं संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून गणपतीच्या पूजेसाठी चतुर्थी तिथीचं व्रत हे सर्वात श्रेष्ठ म्हटलं जाते. तर पहा, प्रत्येक महिन्यातून दोन वेळा चतुर्थी तिथीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार जे भक्त या उपवासाचं पालन वर्षानुवर्ष बारा महिने करत असतात त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर, धनप्राप्ती होत असते. मुलांच्या बुद्धीमध्ये प्राप्ती होत असते. यावेळेस ऑगस्ट महिन्यातील संकष्ट चतुर्थी अधिक खास म्हटले गेलेले आहे. गणेश तत्व आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते, म्हणून अत्यंत शुभ दिवशी आपण काही उपाय करत असतो. त्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या जीवनावर, मुलांवर आणि पतींवर राहत असतो. आपल्या जीवनावर शंभर टक्के अडथळे जे आहेत ते नक्कीच दूर होत असतात. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी घरामध्ये येत असते तेव्हा आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील वातावरण शुद्ध होत असते. सर्व कठीणातील कठीण समस्याही दूर होत असतात. घरामध्ये व घरातील सर्व समस्या व विघ्न दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. बरेच जणांच्या घरामध्ये आर्थिक समस्या असतात. घरामध्ये पैसा असतो पण त्याचं सुख घेता येत नाही, पैसा घरामध्ये टिकत नाही किंवा लग्न जे आहे मुलांचं ते लवकरात लवकर ठरावं, मुलाची नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल किंवा बाहेर देशामध्ये तो राहत असेल तिथे आजारी न पडावा व त्यांना शिक्षणामध्ये असेल किंवा नोकरीमध्ये असेल त्यांना यश मिळावं. जर घरामध्ये जास्तीत जास्त पती पत्नीमध्ये वाद होत असेल, घरामध्ये सुख समृद्धी राहत नाही, आर्थिक समस्या आपल्याला जास्तीत जास्त उद्भवायला लागतात. ह्या समस्या ज्या आहेत त्या घरामध्ये होऊ नये त्यासाठी संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. कोणत्या वेळेस जाळायची आहे, कशी जाळायची आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे? तर पहा, ज्या वेळेमध्ये प्रदोष काळ असतो त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्या वेळेमध्ये आपण देवाजवळ तुळशीजवळ दिवा लावत असतो त्या वेळेमध्ये आपल्याला उपाय हा करायचा आहे. ज्यांना वेळ नसेल त्यांनी अकरा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर पहा, मुलांचं लग्न लवकर ठरावं, घरामध्ये कठीणातील कठीण समस्या दूर व्हाव्यात, सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळावं, घरामध्ये सुख समृद्धी धनप्राप्ती व्हावी. आणि पहा, कोणत्याही घरामध्ये कामामध्ये आपल्याला मेहनत करूनही यश प्राप्ती होत नाही. कितीही मेहनत केली तरीही घरामध्ये एखादा आजारी व्यक्ती पडत असतो किंवा घरामध्ये जो पैसा कमवलेला आहे तो आजारपणामध्ये निघून जात असतो. घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही, मुलाचं लग्न योग्य वेळात ठरत नाही किंवा मुलाला आपल्याला प्रखर पितृदोषाचा सामना करावा लागत आहे करावा लागत आहे. आणि घरातील जे मोठे सदस्य आहेत, जसे की आपले पती आहेत किंवा मुले आहेत किंवा घरातील काही सदस्य आहेत, त्यांची प्रगती कुठेतरी थांबलेली आहे. घरामध्ये दुकान आहे, दुकान चांगलं चालत नाही, शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही. जर संतान प्राप्ती जर झाली तर मतिमंद होते किंवा घरामध्ये खूप नकारात्मकता राहते. घरामध्ये पती पत्नीमध्ये सारखे वाद विवाद, क्लेश, भांडणे, नोकरी किंवा सतत कलह, संपत्ती असूनही त्याचा उपयोग आपल्याला घेता येत नाही. आपल्याला रात्रीची शांत झोप लागत नाही. घरामध्ये वातावरण शुद्ध राहत नाही. घरामध्ये जेव्हा आपण पाऊल टाकतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये एक नकारात्मक भावना यायला लागतात. पहा, आपण बाहेरून जाऊन येतो, कुठेही जाऊन येतो तेव्हा आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार असतात, पण जेव्हा आपण बोलल्यानंतर एखाद्याची गोष्ट आपल्याला खटकल्यानंतर आपल्याला मनातून दुखवल्या जाते आणि घरात आणल्यानंतर आपण तोच विचार करत असतो. ही नकारात्मकता घरामध्ये येत असते. ही नकारात्मकता येऊ नये किंवा एखादा शत्रू आपल्याला त्रास देत असेल तो शत्रू घरामध्ये येऊन तुमची माफी मागेल, असा अत्यंत प्रभावी उपाय आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. म्हणून ही जी संकष्ट चतुर्थी आहे ही खूप खास मानली गेलेली आहे. या दिवशी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही जण पहा लग्न मंडपात असेल किंवा कोणत्याही कार्यामध्ये असेल किंवा कोणतीही पूजा करण्यासोबतच गणपतीची पूजा केली जाते. जेव्हा प्रथम गणपतीची पूजा केली जाते तेव्हा सर्व कार्य निर्विघ्नपणे पूर्ण होत असतात. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाची पूजाविधी करून घ्यायची आहे पंचोपचारे आणि त्यानंतर कच्चे दूध अर्पण करून, जल अर्पण करून ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
आणि त्यांना गणपती बाप्पांना चंदन, लाल चंदन, त्याचबरोबर कुंकू, हळद, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, लावायच्या आहेत त्यांच्या कपाळाला. आणि त्यानंतर गणपती बाप्पाला एकवीस फुले, जास्वंदाचा हार, त्याचबरोबर एकवीस दुर्वा, एकवीस मोदक अशी वस्तू ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा संध्याकाळी दिवा लावायचा आहे. दोन वातीचा दिवा लावायचा आहे, जे जीवांचे आणि शिवांचे एक रूप म्हटले गेलेले आहे. त्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावून एक आसन ठेवायचं आहे. आसन ठेवल्यानंतर एक परत एक तुपाचा दिवा आपल्याला तयार करायचा आहे आणि आपल्या तुळशी मातेजवळ एक दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी संध्याकाळी रोज दिवा तुळशीजवळ लावावा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते, घरात अखंड लक्ष्मी नांदत असते आणि पती पत्नीमध्ये जर वाद होत असेल तर ते कमी व्हायला लागतात. हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला कापुराचं भांडं घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कापुराचं भांडं असेल तर तुम्ही कापुराचं भांडं घ्या किंवा तुमच्याकडे जर कापुराचं भांडं नसेल तर तुम्ही साधी पंती घेतली तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तर तांदूळ घेत असताना तुटलेले नसावे, आपल्याला अखंड तांदूळ इथे घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम चिमूटभर तीळ घ्यायचे आहे, हातामध्ये घ्यायचे आहे आणि घरातील जे मुले आहेत किंवा पती आहेत तर त्यांच्या अंगावरून हे सात वेळा जे आहे तीळ जे आहे हे उतरून घ्यायचे आहे. त्यामध्ये चिमूटभर आपल्याला मोहरी टाकायची आहे आणि घरातील जेवढेही सदस्य आहेत त्यांच्या अंगावरून आपल्याला सात वेळा ही मोहरी आणि तीळ उतरून घ्यायचे आहे आणि या कापुराच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर पाच लवंग इथे आपल्याला घ्यायचे आहेत. लवंग पूर्ण पाच टाकायचे आहे, ज्याला फुल आहे अशा लवंग घ्यायच्या आहेत. दोन वेलची आपल्याला यामध्ये घ्यायच्या आहेत, ज्याला तुटलेला नसाव्या किंवा किडलेला नसाव्या. जी विलायची जी आहे ती तुटलेली नसावी, किडलेली नसावी, हिरवी असावी अशी वेलची आपल्याला इथे घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी दोन तमालपत्र टाकायचे आहे. त्यावर आपली चंदनाच्या साहाय्याने इच्छा लिहायची आहे, जसे की नोकरीप्राप्ती असेल, धनप्राप्ती असेल किंवा घरामध्ये सुख समृद्धी हवी असेल, जी काही तुमची इच्छा आहे या तमालपत्रावर आपल्याला लिहायची आहे आणि जे तमालपत्र आहे ते कापुराच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. दोन्हीही पानावर आपली इच्छा लिहायची आहे. त्यानंतर हे कापूर आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला तीन वेळा अथर्व शीर्षाचं पाठ करायचा आहे. त्यानंतर एकशे आठ वेळा एक जपमाळ करायचा आहे. श्री गणेशाय नमः हा मंत्र जप करायचा आहे आणि त्यानंतर सर्व घरामध्ये हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर घरातील सर्व दारे जे खिडक्या आहेत ते आपल्याला उघडे करायचे आहे. त्यानंतर उंबरवट्यावर जायचं आहे. हा कापूर आपल्याला तिथे परत प्रज्वलित करायचा आहे. त्यावर अर्धा चम्मच आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि हा धूर मुख्य उंबरवट्यावर दाखवायचा आहे, ज्यामुळे घरामध्ये जी नकारात्मकता आलेली आहे, घरामध्ये जे शुद्ध वातावरण होतं ते नकारात्मक झालेलं आहे, तर ते नकारात्मकता जी आहे त्या घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होतील, नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक लहरी प्राप्त होतील. असा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे हा नक्की करून पहा. घरामध्ये सुख समृद्धी, सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. घरामध्ये सुख शांती लाभेल. घरातील वातावरण शुद्ध होऊन मनामध्ये योग्य ते विचार येईल आणि घरामध्ये कोणतेही कामामध्ये आपल्याला अपयश न येता यशप्राप्ती होईल. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.